Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आत्ताच मस्त सगळं आवरलं आहे. बाबांचा चहा झाला आहे, दादांचा पण चहा झाला आहे. Good morning. झाली का झोप पूर्ण झाली का? आता स्वयंपाकाला लागते. आज पण आम्ही दोघंच आहे सकाळी, कारण दादा आता कुठेतरी बाहेर चालले, त्याच्यामुळे दादा आज घरी जेवायला नाही आहे. तर आज पण आम्ही दोघंच आहे जेवायला. तर आमच्यासाठी आज बटाट्याची चटणी करायची आहे. यांना आवडते तशी. यांनी एकदा केली होती, ती छान झाली होती. मग आता तशीच बटाट्याची चटणी करते. चला आता भाजी बनवून घेते. कढीपत्ता आणते पहिले. कढीपत्ता घरचा असल्यामुळं कधी पण जेव्हा भाजी लागेल तेव्हा फ्रेश फ्रेश आणता येतो. कढीपत्ता. आता कांदा परतून घेते मस्त. आता याच्यात थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि धना पावडर. आता याला थोडा वेळ झाकण ठेवून शिजू देते. आता भाजी शिजते तोपर्यंत मी चपात्या करून घेते. बटाट्याची भाजी पण रेडी आहे. सगळं काम आवरलं आहे आता. स्वयंपाक पण झाला आहे, कपडे पण धुवून झाले. आता जेवण करे. चला आता जेवण करू. भूक लागली ना तुम्हाला?
तुझ्यासाठी थांबलो ना 2 तास.
किती आंघोळाच आत्ता झाली, तुम्ही 2 तास थांबले माझ्यासाठी. उठलेच आज 8 वाजता.
तब्बल 14 मिनिटं थांबलो.
10 मिनिटं, 10 मिनिटं, 14 पण 10 मिनिटं.
14 मिनिटं थांबलो.
चालले का कामावर बसायला?
हा, बाय बाय.
Bye bye.
Chocolate खायचं?
नका नका खा. आता माझं सगळं काम आवरलेलं आहे, जेवण वगैरे झालं. ही पण त्यांच्या कामाला गेले वरती. आता मी TV बघते थोडा वेळ. मागं हात टांगून ब्लॉग पाहती. बरेच कपडे ओळखीचे वाटते ना, ते सगळे धुवायचे बाकी अजून. रिवा आणि मी आलो होतो मामाकडं, पण मामांची मीटिंग चालू आहे. मामाला खाली जावं लागेल. का गं रिवा, मामा काय करते? हा मीटिंग चालू आहे ना. नको बाई, खाली जायचं आपल्याला आता. रिवा इतकी एकटक ब्लॉग पाहती ना, रिवाला लईच आवडले वाटतं ब्लॉग. हे बघा, खूप लक्ष देऊन ब्लॉग पाहती ती. बाबा बघा अजिबात आराम नाही करत दुपारी. डोंगळे नीट करताय आता ते. त्यांना बुंदी, भेळ आणि पुरी नेऊन देते. त्यांना भूक लागली होती, त्यांचा फोन आला होता मला काहीतरी खायला आणून दे वरती, तर आता नेऊन देते त्यांना.
Thank you.
Welcome. आणलं ना बरोबर जेवढं खायचं होतं ते. आज पण पाऊस यायला लागलाय, खूप आभाळ आलंय आता. नुसतं म्हणायला उन्हाळा आहे पण पावसाळ्यासारखा रोज पाऊस येतोय. आज पण खूप जोरात पाऊस आहे. बाहेर मस्त पावसाचं वातावरण आणि गरमागरम चहा. पावसाच्या वातावरणात चहा पिण्याची मज्जाच काही वेगळी. हे बघा वातावरण किती भारी झालंय, सगळीकडे गार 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 गार. डोंगर बघा. बड्डे दीदीचा बर्थडे, हॅपी बर्थडे. Thank you. Riva मला मदत करते आता भाजी बनवायला. का गं रिवा?
आम्ही दोघी भाजी बनवतो. मला शेवभाजी बनवायची आहे, त्याच्यासाठी कांदा आणि टोमॅटो थोडंसं फ्राय करून घेते ग्रेव्ही करण्यासाठी. रिवाला खाली नाही उतरायचं आहे आणि किचन ओट्याजवळच उभी राह म्हणती, बाजूला पण नको जाऊ. आता याची पेस्ट करून घेते. आता ही ग्रेव्ही मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घेते. आता याच्यात थोडं लाल तिखट, थोडीशी धना पावडर, हळद आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची आणि हा कोल्हापुरी मसाला आहे, याने टेस्ट लई छान येते भाजीला. हा मसाला त्यांनी घरी बनवला आहे. फुटाण्याची डाळ, तीळ, तांदूळ, बाजरी, धने हे सगळं भाजून त्याची पावडर करायची. हा खूप टेस्टी लागतो भाजीत आणि याने भाजी घट्ट पण होती. मसाला टाकते थोडासा, 1 चमचा. मस्त आता याला मस्त तेल सुटले, याच्यात गरम पाणी टाकते. आता याच्यात थोडी शेव टाकते. भाजी थोडीच करायची आहे कारण आज पण जेवायला आम्ही दोघंच आहे. आम्ही तिघं चाललोय आता थोडंसं फिरायला. सगळं आवरलंय. मग रिवालाही रडत होती, तिला चक्कर मारायचा होता. मग आता चाललोय आम्ही तिघं फिरायला. रिवा
काय ग, काय ग?
आणि सोबत चिकू पण आला.
आऊ त्याला चिवचिव वडा कर, चिवचिव वडा,
आई
चिवचिव वडा, चिवचिव वडा.
चिव चिव वडा.
<laughs> आऊ
त्यामुळे वातावरण बघा कसं झालंय. अय रिवा, कुठं जायचं? घरी जायचं ना? अय रिवा, घरी जायचं ना?
तिला घरी नाही जायचं. पाठीमागं फिरलो लगेच रडायला लागले.
ते बघ घरी चाललंय तर लगे रडायला लागली. आत्ता पण जेवायला आम्ही दोघंच आहे, दादा पण नाही. भाजी चांगली झाली का?
मस्त आहे.
आवडली?
तुला आवडली का?
आवडली.
कसं वाटतंय घरी कोणीच नाही तर?
बोर होते, एकटीच राहते.
<laughs>
तुम्ही वरती राहते, तो दिवसभर खाली येते नाही.
मला कामच तेवढं आहे आता 2-3 दिवसापासून.
माझं काम लवकर आवरून जातं, मी एकटीच.
हा ना, हा ना. मग काय करते दिवसभर?
मग काय थोडा वेळ डोमीला आणते,
हम्म.
TV पाहते, तुमच्याकडे येते.
ब्लॉग एडिट करून ठेवते.
ब्लॉग एडिट करून ठेवते.
Good good.
कोई चाय नाश्ता का प्रबंध करें?
मामासोबत राहून रिवा पण सिरीज
न्योता
माझ्या बरोबर राहिली तर तिच्या तिला बी नाद लागेल बसला.
पाहायच्या नादी लागणार. ती बघा ना किती लक्ष देऊन पाहती. तुमच्यासोबत राहून नाही द्यावं लागायचं तिला. गुड्डी दीदीचा बर्थडे सेलिब्रेशन करायचंय.
आपला सार आहे.
Happy birthday to you. Happy birthday.
नाव घ्या.
हम्म.
दे मला, दे इकडे.
कॅडबरी चोरून भाव पळू राहिली बनवते.
आली कॅडबरी का? चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.